नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फिरत्या गोष्टीमध्ये. काल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. आता थोडक्यात बिगुल वाजलेला आहे म्हणायला काही हरकत नाहीये. आता व्हिडिओ करायचं कारण हे आहे की महत्त्वाचं म्हणजे 10 तारखेला अर्ज दाखल करण्याची तारीख आहे, 17 तारखेपर्यंत अंतिम मुदत आहे, 18 तारखेला पडताळणी होईल, अर्ज मागे घ्यायची तारीख 21 आहे. मतदान तुमचं 2 डिसेंबरला होणार आहे, 3 तारखेला मतमोजणी होणार आहे आणि शासन राजपत्राद्वारे निकाल घोषित होईल 10 डिसेंबरला. म्हणजे 10 तारखेचा पहिला दिवस तुमचा अर्ज दाखल करण्याचा आणि 10 डिसेंबर ही शेवटची तारीख. आता व्हिडिओ यासाठी केला आहे की तुमचे जे उमेदवार आहेत, जे अर्ज भरणारे आहेत, जे अर्ज भरून मागे घेणारे आहेत आणि जे अर्ज भरल्यानंतर निवडणूक लढवणार आहेत, या सर्वांची प्रॉपर्टी आत्ताच बघून घ्या. बघून घ्या म्हणण्याचं कारण हेच आहे की बाबा ज्या उमेदवाराकडे आज स्कॉर्पिओ आहे त्याची फॉर्च्युनर कशी होते आणि ज्याच्याकडे फॉर्च्युनर आहे त्याची BMW कशी होते हे पाहून घ्या. ज्याचं घर नॉर्मल आहे त्या घराचा बंगला कसा होतोय हे सुद्धा पाहून घ्या आणि बंगल्याचं साधं घर कसं होतंय हे सुद्धा आत्ताच बघून घ्या. कारण जे माघारी घेणार आहेत, म्हणजे अर्ज दाखल करून मागे घेतात, त्यांची ताकद काहीच नसते. ते काही पैसा कमवण्यासाठी अर्ज भरत असतात. काही पैसा मिळाला की ते अर्ज मागे घेतात आणि मोकळे होतात, एकाला वाहून घेतात ते की बाबा मी याचा माणूस आहे, याचा माणूस आहे. पण जे निवडणूक लढवतात त्यांच्यासाठी सांगतोय, कारण निवडणूक लढवणे ही गुंतवणूक आहे, हा मोठा बिझनेस आहे नेत्यांसाठी. कार्यकर्त्यांसाठी हे फक्त मतदानाचा दिवस असेल किंवा आम्ही आमची जबाबदारी पार पाडली वगैरे याचा दिवस आहे. कारण नेते जे गुंतवणूक करतात पैशाची, वेळेची, कार्यकर्त्यांची, त्याचा मोबदला ते काढून घेतात म्हणजे घेतातच. असे बोटावर मोजण्या इतके 10-12 उमेदवार असतील किंवा नेते असतील जे समाजासाठी खरंच काहीतरी काम करतात. 90% जे आहेत ना ते गुंतवणूक म्हणून येतात. तो कोणताही पक्ष असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी, काँग्रेस, विंग्रेस, सगळे नालायक, सगळे झाले त्याच्यामध्ये. हे सगळे निवडणुकीला गुंतवणूक म्हणून बघतात. 5 वर्षामध्ये मी जेवढं गुंतवलेलं आहे त्याच्या दुपटीनं मला कसं मिळेल, तिपटीनं मला कसं मिळेल, यासाठी ते गुंतवणूक करत असतात. आता महत्त्वाचं हेच आहे की तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, 246 नगर परिषदा, त्यानंतर 42 नगरपंचायती, यांमध्ये उभं राहणारे जे उमेदवार आहेत त्यांच्या संपत्त्या बघा, त्यांचं राहणीमान तपासून पहा, आता कसं आहे, निवडून आल्यानंतर कसं होईल. आणि जे विशेष करून जे हरलेले असतात त्यांचं पण चेक करा, कारण काटाकटीवर हरणारे जे असतात ना कटाकटी, त्यांचं सुद्धा कल्याणच होत नाही, वाईट काही होत नाही, हे पण बघून घ्या.